कसे आहेत मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जवळच आणि आजचा व्हिडिओ त्या व्यक्तीसाठी. खूप जण मला विचारतात, भाऊ तुम्ही भाजीपाला विकून एका दिवसामध्ये किती प्रॉफिट कमवता? हो, मलाही भाजीपाला व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यासाठी एक कंप्लीट व्हिडिओ बनवून संपूर्ण माहिती द्या. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे मी रोज भाजीपाल्याचे अपडेट भाव टाकत असतो, त्यामुळे मला वेळ भेटत नाही. पण थोडक्यात थोडक्यात तुमच्यासाठी वेळ काढून आज या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार मी भाजीपाला व्यवसाय कसा सुरू करावा, भाजीपाल्याची खरेदी कशी करा. आपण आलो होतो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता पाऊस वगैरे खूप चालली सध्याला. मग पावसामुळे भाजीपाला कमी घ्यावा लागतो, जास्त घेतला काही सेल होत नाही. त्यामुळे आपण भाजीपाला घ्यायला सुरुवात केली. दोडके घेतले, कारले घेतले, असं टोटल भाजीपाला आपण घ्यायला मार्केटमध्ये सुरुवात केली. मार्केटमध्ये भाजीपाला सध्याला आवक वाढलेली होती व भावामध्ये खूप मोठी घसरण झाली. तेव्हा भाजीपाला पण तर सध्याला स्वस्त भेटू लागला, पण मार्केटमध्ये पण स्वस्त विकायला लागला. भाजी कोथिंबीर सध्याला बेहाल झाली. रुपये गड्डी 1.5 रुपये गड्डी मार्केटमध्ये भेटायला लागली. मग अशा प्रकारे आपण भाजीपाला टोटल खरेदी केला. मग खरेदी करून आपण निघालो आपल्या राजूर बाजारामध्ये. भाजीपाला खरेदी करून तुम्ही बघू शकता, अख्खा आपल्या एका दुकानाचा भाजीपाला आपण खरेदी केला व आपली गाडी स्वतःची त्याच्यामध्ये गाडीमध्ये टाकला व आपण निघालो मग आता राजूरच्या बाजारामध्ये दुकान लावण्यासाठी. व भाजीपाला बघू शकता तुम्ही खरेदी केला, पण पाऊस तर वरतून खूप चालू आहे. व पावसामध्ये भाजीपाला विकणे, भाजीपाला सेल होईल की नाही याची खूप मोठी भीती असते, कारण की आजचा माल जर उद्या विकला तो खराब होतो व त्याची क्वालिटी तशी राहत नाही, खूप घाटा येतो काही ठिकाणी, तर तुम्ही बघू शकता. मग आपण निघालो, तुम्ही बघू शकता. तर आज बघूया भाजीपाला आपला पुरा सेल होतो नाही. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लक्ष देऊन पहा. खरंच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग काय सध्या पाऊस वगैरे खूप चालू आहे. राजू भाऊ मी आपलं माझी सोबती राजू भाऊ गाडीवरती. तर मित्रांनो, मला झाले 5 ते 6 वर्ष मी भाजीपाला व्यवसाय करतो. सुरुवातीला भाजीपाला व्यवसायामध्ये थोडं थोडं आपल्याला प्रॉफिट कमी होतं, काही वेळेस घाटा पण येतो, पण सहन करावं लागतं. व एकदा खरेदी माहिती झाली का 100% तुम्हाला प्रॉफिट होतं. फक्त खरेदी करणार मार्केटमध्ये आवक बागडू लागते, आवकच्या हिशोबाने माल खरेदी करावं लागतात. मित्रांनो, पावसाचं वातावरण होतं, मग काय म्हणलं चहा वगैरे घेऊ. सागर भाऊच्या आम्ही हॉटेलमध्ये गेलो, त्याची चहा वगैरे बनवणं चालू होती. आपण हमेशा त्याच्यावरती चहा घेत असतो बाजारामध्ये जायच्या अगोदर. मित्रांनो, आपला सागर भाऊ तुम्ही बघू शकता, छोटीशी दुकान आहे, छोटीशी व्यवसाय आहे, पण छोटासा पण व्यवसाय असला तरी छोटासा एक उद्योजक भाऊना सुरू केला आहे. कमी खर्चामध्ये भांडवल गुंतवून आपण 1000 ते 1500 रुपये सागर भाऊ रोजचे कमवतो, तुम्ही बघू शकता. मग काय आपण आलो बाजारात आणि पोते वगैरे व्यवस्थित आथरून घेतले, कारण की पोते वगैरे व्यवस्थित आथरल्यानंतर मालाची क्वालिटी एकदम चांगली असते. मग काय दुकान लावायला सुरुवात केली व दुकान लावता लावताच गिऱ्हाईकाला पण यायला सुरुवात झाली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली दुकान लागली होती कंप्लीट, तुम्ही बघू शकता. दुकान कशी वाटली कमेंट नक्की सांगा. तर मित्रांनो, अशा आपण दुकान वगैरे सगळे टोटल आयटम आपल्या दुकानावरती 15 ते 16 आयटम असते. आणि मित्रांनो, सध्या झालं तुम्ही बघू शकता पाऊस सगळीकडे चालू आहे, पाऊस यायला सुरुवात झाली होती. रोजच बाजारामध्ये सध्याला 8 दिवस झाले लगातार पाऊस येतो व पाऊस आल्यामुळे कस्टमर जे का ते खूप कमी येतात, कमी भावामध्ये भाजीपाला सेल करावा लागतो. कधी कधी काय होतं भाजीपाला उरतो, पण कधी कधी पुन्हा सेल होऊन जातो. सध्याला तुम्ही बघू शकता कस्टमर पण यायला सुरुवात झाली होती.
20ला पाव 30ला अर्धा म्हणलं.
लाज ही भीक मागण्याची असली पाहिजे व्यवसाय करण्यास नाही. खूप जण मित्र असतात ते व्यवसायाला भाजीपाला व कोणताही व्यवसाय करायला असतात.
किती काय आलं? किती बाई?
नाही नाही, युट्यूब चॅनल आहे हो आमचं. एक युट्यूब चॅनल आहे.
आणि मित्रांनो, कस्टमर चालले असताना काय होतं माहिती आहे का, आपल्याला व्हिडिओ काढायला वेळ भेटत नाही, कारण की नगदी समोर कस्टमर असतं व व्हिडिओ काढायला आपण वेळ दिला तेवढं कस्टमर निघून जातं. त्यामुळे थोडक्यात थोडक्यात व्हिडिओ काढून तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप भावाची मला कमेंट होत आहे सध्याला, भाऊ असं एक व्हिडिओ बनवून टाका, खरंच भाजीपाला पूर्ण सेल होतो का? तुम्ही बघू शकता आपण पूर्ण भाजीपाला पहिला किती ढेर होता, पूर्ण भाजीपाला आपला सेल झाला. आणि आज सकाळी मार्केटमध्ये आपण 5400 रुपयाचा टोटल भाजीपाला खरेदी केला होता व 600 रुपये आपल्याला खर्च आला होता डिझेल वगैरे. त्यानंतर टोटल दुकान झाली होती 6000 रुपयाची. त्यानंतर आपल्याला टोटल गायला आला होता 7200 रुपये. त्यामुळे 7200मधून आपण 6000 रुपये मायनस केले. त्यानंतर आपला खाली उरले 1200 रुपये. आज आपल्याला 1200चा प्रॉफिट झाला होता. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब.